गाजर हे त्वचेसाठी खूप फायदेशीर असतं. गाजरामध्ये व्हिटॅमिन ए असतं, ज्यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारते. गाजर पचनास मदत करतं. तर आज आपण बघणार आहोत गाजराचा हलवा. इथे मी एक किलो गाजर स्वच्छ धुवून घेतले. नंतर गाजरावरचे जे दोरे असतात ते शिलून घ्यायचे. इथे सर्व गाजर शिलून घेतले आहेत आणि किसूनसुद्धा घ्यायचे आहेत. गाजर सर्व किसून झाले आहेत. आता कढईमध्ये किसलेले गाजर टाकायचं आणि त्याला पंधरा ते वीस मिनिटं लो फ्लेमवर शिजू द्यायचं. त्यावर आपल्याला प्लेट झाकून ठेवायची पंधरा ते वीस मिनिटं. मधामधात आपल्याला चम्मच देत राहायचा, ज्यामुळे गाजर बुडाला लागणार नाही. पंधरा ते वीस मिनिटानंतर गाजर शिजून सॉफ्ट झालं आहे. त्यात आता दोन मोठे चम्मच तूप घालायचं. त्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. इथे सर्व मिक्स करून घेत आहे मी. नंतर दोन ते तीन चम्मच खोबरकीस घालायचं. तीन विलायची बारीक करून घालायच्या. सर्व मिक्स करून घ्यायचं. नंतर दीड वाटी साखर घालायची आहे. सर्व साखर मिक्स करून घ्यायची आहे. आणि शेवटला आपल्याला इथे साखर पूर्णपणे मिक्स करून घ्यायची आहे. साखर गाजरामध्ये मिक्स झाली की नंतर ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत त्याच्यामध्ये.
नंतर सर्व मिक्स करून त्यावर आपल्याला प्लेट ठेवायची आहे. साधारण पाच ते सहा मिनटं आपल्याला त्यावर प्लेट ठेवायची आहे, ज्यामुळे हलवा चांगल्या प्रकारे एकजीव होईल. तर आपला गाजराचा हलवा रेडी आहे. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा की कसा बनला आहे. अशाच रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.